काही दिवसापूर्वी यात्रा पार पडली, त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बाॅम्बे डान्स घेण्यात आला, त्यावरती काय कारवाई करण्यात येत आहे प्रशासनावर?
अ, माझ्याकडे घुंगराळ्याच्या शाळेची तक्रार प्राप्त झालेली आहे, व्हिडिओसुद्धा आलेले आहे. आपण संबंधित हेडमास्टरला, सरपंचांना, ग्रामसेवकांना एक शोकॉज बजावले आहेत. त्यांनी सुरुवातीचं उत्तर देखील आम्हाला हे कळवलं आहे की त्यांच्याकडून जे सांस्कृतिक कार्यक्रम होता त्याच्यासाठी परवानगी गेल्या होत्या, पण मग नंतर जे काय दोन तीन डान्सेस वेगळेप्रमाणे झाले असेल जशी तक्रारी सांगतायत, तर त्याच्याबद्दल संबंधित ग्रामसेवक, सरपंच आणि हेडमास्टरच्या विरोधात कार्यवाही करण्यात येईल. त्यांच्या सुरुवातीचं उत्तर आलेलं आहे, पण मग नंतर आता पुढची कार्यवाही होईल त्यांच्या विरोधात.
गट.
अ, माहिती जी परवानगी दिलेली आहे लिखित अ, कागदावरती सांस्कृतिक कार्यक्रमची दिलेली आहे. आमचे जे जिल्हा परिषदचे शाळेचे ग्राउंड्स असतात ते ठिकाणी ठिकाणी बाकी कार्यक्रमासाठी सुद्धा वापरले जातात. अ, फक्त एक जे अँगल नवीन आलेलं आहे जे तुम्ही सांगतायत मला की तिथे बाॅम्बे डान्स झाला, त्याची आपण तपासणी करत आहोत. हे अ, त्याची तक्रार माझ्याकडे आज रोजी नाही आली की यात्रेचे निधीचा गैरवापर झाला आहे. फक्त तिथे जे परफॉर्मन्सेस झाले त्याची तक्रार माझ्याकडे प्राप्त आहे, त्याची चौकशी आपण करत आहोत. की झालेला आहे आणि अ, जे खाली झाले आहे त्याची तक्रार प्राप्त झाली आणि इमिजिएट त्याचे ॲक्शनसुद्धा घेण्यात येत आहेत. आता त्याच्या पुढे जे काय होईल आपण तुम्हाला सांगू.